So hey guys, welcome to my YouTube channel Lucky Vlogs. नमस्कार मित्रांनो, तर कशात मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललेलो आहे वणीला. तर मित्रांनो, वणीला या कामासाठी चाललो आहे की वणीला माझा एक मित्र कॉलेज फ्रेंड होता, तर त्याने आज वणी येथील के आर टी हायस्कूलच्या शेजारी तिथे एक अकॅडमी ओपन केलेली आहे. तर त्या अकॅडमीचं आज ओपनिंग आहे. सो आज मी ओपनिंगला जाणार आहे. तर ध्येय करिअर अकॅडमी म्हणून अकॅडमी ओपन होतं आहे इथं पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी. तर मित्रांनो, आज तिथं मी जाणार आहे ओपनिंगला. सो चला, let's go.
A few moments later.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वणीगावचे सरपंच श्री मधुकर भाऊ भरसट, उपसरपंच विलास भाऊ कड, पिंपरखेडचे ज्येष्ठ नागरिक दिगंबर धात्रक, तसंच मी बाबांना विनंती करतो, बाबा स्टेजवरती या. सुनील काका या स्टेजवरती या या
कृष्णा बाबा, कृष्णाचे फादर,
काका.
आजोबा म्हणजे फादरचा फादर,
या सर्वांचं उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी सहर्ष स्वागत करतो.
कृष्णाचे आजोबा.
काका आबा, सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करून तसंच श्रीफळ वाढवावं असं मी विनंती करतो.
समय का बरं लावले नाही का? समय लावले नाही म्हणून.
प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र येणे ही सुरुवात आहे, एकत्र राहणे ही एक प्रगती आहे आणि एकत्र एकत्र काम करणं ही उन्नती आहे. मी सर्व मान्यवरांचे स्वागत करणं ही आपली एक संस्कृती. भावना हृदयात तयार होतात, शब्दांच्या रूपात त्या ओठावरती येतात, तेच खरे स्वागत असतं. म्हणून मी आपल्या मान्यवरांचं स्वागत करणं ही एक आपली संस्कृती मानतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले वणीगावचे सरपंच श्री मधुकर भाऊ भरसट यांचा सत्कार मी बाबांना विनंती करतो का त्यांच्या शुभ हस्ते आपल्या सरपंच साहेबांचं स्वागत करावं. बाबांचं स्वागत मी मामा कांतीलाल मामा यांना विनंती करतो का त्यांच्या शुभ हस्ते त्यांनी बाबांचं स्वागत करावं. श्री सुनील बागुल कृषी अधिकारी दिंडोरी यांचं स्वागत सुधाकर हाडस यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व नातेवाईक, मित्र परिवार, या सर्वांचं मी स्वागत करतो. तसंच या ठिकाणी उपस्थित असलेले कांतीलाल मामा यांचं स्वागत श्री निवृत्ती गायकवाड यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच माझे वडील श्री सुभाष बागुल यांचंही स्वागत अशोक जाधव यांनी करावं असं मी त्यांना विनंती करतो. मामा.
A few moments later. A few moments later.
उमाकांत.
अ, मी सुरू सुरुवातीपासूनच म्हणजे क्रीडा क्षेत्र क्षेत्राची एक आवड लहानपणापासून जो जोपासत आलेलो. प्रत्येक वेळी स्पर्धेमध्ये भाग भाग घेण्याचं, म्हणजे प्रत्येक जी शा शालेय स्पर्धेपासून इयत्ता आठवीपासून खेळामध्ये खेळामध्येच होतं. तर एक आवड होती का आपण पण क्षेत्रामधून तर तिथून काय काही ना काही घडलं पाहिजे. आणि आर्मीची आणि पोलीस भरतीची मुळातच पहिल्यापासून आवड. मी जेव्हा टी वाय कंप्लीट केलं तिथून मग कोरोना वगैरे सुरू झाला, तर मग ते तीन चार वर्ष असे त्याच्यामध्ये गेले. मग आपण काय केलं पाहिजे, तर मग बी पी एड आणि एम पी एड मी पुण्यालाच केलं, रेग्युलर रेग्युलर कॉलेज होतं. तिथं तिथं पण जे बघत होतो का शहरातल्या मुलं जे ग्रामीण ग्रामीण भागातल्या मुलां मुलांबरोबर जी स्पर्धा स्पर्धा चालू आहे का, एक श शहरी भाग आणि ग्रामीण भागातल्या मुलांमध्ये नवीनच स्पर्धा आहे का, इकडचे मुलं ग्राउंड ग्राउंड करताय, तिकडचे मुलं प्रॅक्टिस करताय. परंतु जो इकडं ग्रामीण भागामध्ये प्रॅक्टिसचा जो क्रम आहे तो एकदम म्हणजे आपण इंजुरीमध्ये लवकरात लवकर का जातं ग्रा ग्रामीण भागातल्या मुलं, तर त्यांच्या त्यांच्याकडून ते योग्य प्रकारे एक्सरसाइज होत नाही किंवा त्या प्रकारे ते करून घेत नाही. मग त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्या दिला तर आपल्याला काहीतरी नक्कीच या भागामध्ये नाव होईल किंवा आपण त्या मुलांबरोबरच ते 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 पुढे गेले तर आपण पण त्याच्यामधून पुढे जातोय या उद्देशाने आपण पण सुरू करावं. तिथं पण मी मुलांचे घे म्हणजे एम पी एस सीचे आणि पोलीस भरतीच्या मुलांचं ट्रेनिंग घेत होतो, तर तिथं बघत होतो खूप सारे फीज पुण्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतं की फक्त ग्राउंडची म्हणले तरी पंधराशे दोन हजार रुपये फी फी मुलांची राहते. मग आपण तीच तीच कमीत कमी फीमध्ये ग्रामीण भागातल्या मुलांना सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या तर त्यांच्या त्यांच्यामार्फत आपण ग्रामीण भागाला एक शहरी शहरी भागाशी जुळून घेत घेतलं तर या उद्देशाने आपण ते ध्येय अकॅडमी सुरू सुरू करण्याचं मी सुरुवात केली. सुरुवातीला घरच्यांचा पण विरोध होता, तू कसं काय करशील, सपोर्ट कोणाचा भेटेल, तर म्हटलं आपण एकदा सुरुवात केल्यानंतर ना सपोर्ट भेटत जातो. त्याच्यामुळे बचत काका कडकाका यांच्यासारखे सगळे सगळे उभे राहिले, त्यांच्याशी बो बो बोलणं झालं तर चांगली कल्पना आहे या उद्देशाने म्हणजे सुरू कर, आम्ही सगळे तुझ्याशी तुझ्या पाठीशी आहे. गोकुळ भाऊ, त्याच्यानंतर ना आपले क्रीडा अधिकारी टी एस सरांशी बोलणं झालं तर इथली जागा जागा म्हणजे अगोदरपासून खूप पडीतच होती. तर मग म्हणे तुझं एक योग्य योग्य कल्पना आहे, त्याच्यामुळे तू सुरू कर केली तर म्हणे तिथल्या पण मुलांना फायदा होईल. मग ही ध्येय अकॅडमी एक एक ध्येय मुलांना भेटण्यासाठी आपण म्हटलं का एक युनिक नाव शोधलं पाहिजे, म्हणून मग ते ध्येय अकॅडमी एक पाऊल ध्येयाकडे, म्हणजे मुलांचं एक पाऊल त्या ध्येयाकडे त्यांच्या त्यांच्या सुरू होतंय या उद्देशाने आपण ध्येय अकॅडमी सुरू केलेली आणि त्याचं आज उद्घाटन सुरू केलं. ते एवढे तुम्ही सगळे सगळे मला आशीर्वाद देण्यासाठी इथं उपस्थित झाला, त्याच्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो.
काही अडचण असली तर आम्हाला सांगा.
नंबर तर आहेत ना, अडचण आली तर फोन करायचा.
सगळ्यांना विनंती करतो का तो
नंतर हा उद्यापासून आठ ते दहा. हा, एवढा महिना म्हणलं आपण फक्त ग्राउंड मुलं जर झाले ती तीस एक मुलं जर झाले तर मग आपण लेक्चर वगैरे बोलवलं आपण सुरुवात करायला. हां हा ना
ते कसं आहे माहित नाही त्याच्या.
हा बरोबर. हा आलो हा.